जय भीम. मी भगवान कांबळे, परतूर तालुका आष्टी या ठिकाणी आज आष्टीमध्ये महाराष्ट्राच्या बंदाला परिपूर्ण पाठिंबा दिलेला आहे. व्यापाऱ्यांनी शांततेत सगळ्या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी बंद पाळलेला आहे आणि या बंदमध्ये सर्व भीमसैनिक हेही लोकशाही मार्गाने बंदच्या निवेदनामध्ये आहेत. त्याचप्रमाणे आष्टीचे सन्माननीय पोलीस उपनिरीक्षक साहेब इंगेवाड साहेब यांनी आणि यांच्या सर्व फौज फाट्यांनी या बंदमध्ये आम्हाला सगळ्यांना चांगलं सहकार्य केलेलं आहे. व्यापारी महासंघाने सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर आज आष्टी या फाट्यावरून आपल्या परिवारातील एक तरुण युवक सूर्यवंशी हा जो शहीद झालेला आहे, या शहीदाला आज आपण खऱ्या अर्थाने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. इथून त्यांचं पार्थिव घेऊन जाणार आहेत. आम्ही त्यांना या ठिकाणी फुलं अर्पण करून त्यांचा सन्मान करणार आहोत, मान करणार आहोत. या बंदमध्ये सगळे भीमसैनिक सामील आहेत, व्यापारी संघ आहे.
आज संविधानाच्या समर्थनात आष्टीमध्ये महाराष्ट्र बंदची हाक पुकारलेली असताना आष्टीमध्ये कडकडीत बंद पाळताना सर्व समाज घटकातील सर्व बांधव, त्याचबरोबर विशेष करून भीमानुयायी आणि आष्टी महासंघ, व्यापारी महासंघाचे सर्व महासंघ, व्यापारी वर्ग, सर्व जाती धर्म आणि विशेष करून जो पोलीस प्रशासन, पी आय साहेब, इंदेवाड साहेब, कर्तव्यदक्ष अधिकारी जे की कायम तत्पर असणारे, यांनी या बंदमध्ये सगळ्यांना सहकार्याचं भूमिका ठेवली आणि हा सोमनाथ सूर्यवंशी परभणीमधून संविधानाच्या समर्थनामध्ये असणारा शहीद झालेला जो वीर जवान, त्याला या आंदर आदरांजली म्हणून आष्टीमधून आपण कडकडीत बंद पुकारून या ठिकाणी त्याला जे पार्थिव जात असताना त्याला त्या पार्थिवावर या ठिकाणी आपण फुलं पुष्पवृष्टी करणार आहोत. त्यामुळे या ठिकाणी सर्व फौजफाटा थांबलेला आहे. या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या संविधानाच्या समर्थनामध्ये बंदला पाठिंबा दिला, सोबत राहिले, सहकार्य केलं, त्या सर्वांचं, व्यापाऱ्यांचं, पोलीस प्रशासनाचं आणि सर्व अनुयायांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि ही अशीच जसं भारतामध्ये परभणी आणि जगात जर्मनी, भारतात परभणी म्हणून परभणीचं नाव विख्यात झालेलं आहे, या परभणीला संविधानातून गालबोट लागलं, तसं महाराष्ट्रात कुठं पुन्हा अनुचित प्रकार घडू नये आणि हा शांततेचा बंद या शांततेतूनच घडावा, हे आंदोलन शांततेतूनच व्हायला पाहिजेत. त्या अमर जवान हा अमरच राहील तो सोमनाथ सूर्यवंशी, त्याच्यासाठी एकदा घोषणा द्यावा असं मला वाटतं.
अमर शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे.